नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये आज आपण मूगडाळीची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही मूगडाळीची भजी वरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत जाळीदार होतात. तळताना ती टम्म फुलतात. भजी आतून जाळीदार मऊ होण्यासाठी किंवा फुलण्यासाठी यात मी सोडा, इनो किंवा साधं तेलाचं मोहन सुद्धा वापरलेलं नाहीये. तरी सुद्धा ही भजी आतून जाळीदार कशी होतात यासाठी मी व्हिडिओमध्ये टिप्स सांगितले आहेत. रिमझिम पावसात अशी गरमागरम मूगडाळीची भजी खायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मूगडाळ भजीसाठी आपल्याला लागणार आहे मुगाची डाळ. ही मी एक वाटी बिना सालीची मूगडाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून ती पाण्यामध्ये 3 ते 4 तास भिजवून ठेवायची. साधारण 3 ते 4 तासात डाळ छान भिजते. डाळ पूर्ण भिजली पाहिजे, आतमध्ये ती कडक राहायला नको. त्यानंतर डाळीतलं पाणी काढून ही मिक्सरला वाटून घ्यायची. डाळ वाटताना त्यामध्ये पाणी घालू नका, शक्यतो कोरडीच वाटून घ्या. ही बघा अशी थोडी जाडसर वाटून घ्यायची, खूप क्रीम सारखी सॉफ्ट पण करायची नाही. सगळी डाळ एका बाउलमध्ये काढून घ्या. डाळ एवढी घट्ट राहिली पाहिजे. आता ही डाळ आपल्याला एखाद्या चमच्याने किंवा अशा विस्करने फेटून घ्यायची आहे. सोडा, इनो किंवा तेलाचं मोहन न घालता भजी आतून मऊ लुसलुशीत जाळीदार होण्यासाठी डाळ अशी फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. डाळ चांगली फेटून घेतली तरच भजी वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार लुसलुशीत होतील. कमीत कमी 8 ते 10 मिनिटं तरी ही डाळ फेटून घ्या. जोपर्यंत डाळ अशी सॉफ्ट हलकी फुलकी होत नाही तोपर्यंत फेटा. बघा डाळीचा रंग पण थोडासा चेंज झालेला दिसेल. त्यानंतर यामध्ये घाला बारीक चॉप केलेली हिरवी मिरची, कढीपत्ता घाला. कढीपत्ता पण मी बारीक कापून घेतलाय. कोथिंबीर घाला बारीक कापून, थोडंसं आलं पण किसून घाला. त्यानंतर जिरं घाला, थोडीशी मिरपूड जरूर घाला, अगदी थोडासा हिंग घालायचा, पाव चमचा हळद घाला. हळदीने भजीला रंग छान येईल. शेवटी चवीनुसार मीठ घालायचं. सगळं साहित्य पिठामध्ये मिक्स करून घ्या. पीठ मिक्स करताना तुम्हाला हे एकदम सॉफ्ट हलकं फुलकं झाल्यासारखं जाणवेल. पीठ तयार आहे. आता भजी बनवून घ्यायची. भजी तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय. तेल तापलं की त्यामध्ये चमच्याने किंवा हाताने अशी छोटी छोटी भजी घालून घ्यायची. एकावेळी कढईत बसतील तेवढीच भजी घाला. आकाराने लहान मोठी घालताना चपटी जरी झाली तरी तेलामध्ये ती फुलल्यानंतर छान गोल होतात. झाऱ्याने सारखी हलवत सगळ्या बाजूने एकसारखी तळून घ्या. वरून मस्त क्रिस्पी आणि सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्या. बघा भजी किती छान फुलल्यात, रंग पण छान आलाय.
अशीच बाकीची भजी पण काढून घ्यायची. भजी तळताना तेल खूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर भजी वरून पटकन लाल होतील आणि आतून कच्ची राहतील. मीडियम गॅसवरच भजी तळा. बघा सगळी भजी किती छान झालीत आणि ही भजी झटपट होतात. वरून मस्त कुरकुरीत झालेत आणि आतून बघा जाळीदार मऊ लुसलुशीत झालेत. ही भजी तुम्ही गोड चटणी, लसूण चटणी किंवा ग्रीन चटणी सोबत पण खाऊ शकता. खजूर चिंचेची चटणी, लसूण चटणी, ग्रीन चटणी या सगळ्या चटणीच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर बनवून दाखवल्या आहेत. रेसिपी पाहायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. थंडगार पावसात गरमागरम मुगडाळीची भजी तुम्ही पण नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.